सब नया.
नया है वह.
कधी मशीन घेतलं नाही.
हे ट्रिमर किती घेतलं?
मसाज.
काय मसाज? मसाजर.
मसाज डोक्याची.
अच्छा, यायला लागेल एक दिवसाआड मसाज करायला.
मग
काय भाऊ?
काय यावं लागेल बोलतो एक दिवस आड. चला बसा, कोण बसतंय?
आणि इथे मम्मीसांचं आगमन झालेलं आहे.
याच्या मागे कर. याच्या मागे खुला आहे सगळा. याच्या मागूनच कनेक्शन घ्यायचं, खुला आहे सगळा.
ओपन आहे ना, मग ती टाकी तिथेच ठेवायची, टाकी तिथेच ठेवायची ना.
कसं होत आहे इकडचं झाड आहे.
नाही, सगळं भरायला लागेल इकडं.
हा, हे साफ करायला लागेल. नाही, साफ करायला लागेल. आपण घे, मी धुऊया मग आपण फटाफट. काय
एक घेऊ, दोन, तीन घेऊ, कसं?
तिथं गॅप आहे पप्पा, तिथे लागतील.
इथे इथे.
पंक्ती सलून. लोकांची सकाळ झाली, लोक निघाली कामाला. आमच्या अजून रात्र संपत नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि 3 दिवसानंतर पिठोरीनंतर ब्लॉग चालू केले, तो पण मी एकटीने. आज पण मी एकटीच आहे आणि ब्लॉग रात्री मी 8 वाजता चालू करते, कारण अख्खं सकाळी 9 वाजल्यापासून हे अजून बाहेरच आहेत, म्हणजे सलूनचं काम चालू आहे. तर उद्या ओपनिंग आहे आणि आजच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे, आदल्या दिवशी काहीही कार्यक्रम असू दे, आदल्या दिवशी धावपळ ओढाताण होतेच. म्हणजे थोडं थोडं आपल्याला जी हवी असते ती फिनिशिंग द्यावी लागते किंवा थोडासा तरी काम राहिलेलं असतो, तेच कामं. आणि आज पण मी एकटीच आहे आणि आज मम्मीच येणार आहेत घरी, कारण उद्या सकाळी म्हणजे सकाळी 8ची पूजा आहे, 8 वाजता भटजी येणार आहेत, त्याच्यामुळे मम्मीचा आता येणार आहेत, म्हणजे निघालेत घरातून. आता किती वाजता पोहोचतील ते माहिती नाही, ट्रॅफिक असेल, कारण गणपती बाप्पाचे आगमन आजपासून चालूच झालेत, त्याच्यामुळे ट्रॅफिक वगैरे मिळेल त्यांना. बघू आता ते किती वाजता येतात. त्यासाठी मी जेवण बनवत घेतलं आहे, वाटाण्याची भाजी आणि इथे चपाती. सो बघूयात आता मम्मीचा आल्यावर मी जाईन सलूनमध्ये, म्हणजे काय काय चालू आहे काम, किती बाकी आहे ते बघायला आणि तुम्हाला पण दाखवेन. आणि त्यानंतरची आमची मम्मी आल्यानंतरची आमची काय तयारी असेल ते सुद्धा दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत. जेवण वगैरे बनवलं आणि हे लगेच मला घ्यायला आले. मग आम्ही आलो सलूनमध्ये आणि त्याच्या आधी मी गेलेली सुपर मार्केटला, म्हणजे डीमार्ट असतं तसं आमच्याकडे ग्रीन मार्ट आहे. <laughs> तिथे गेली तर तिथे माझा कपडा कशाला तरी अडकला आणि तो फाटला. तर गाडी त्यांचा शर्ट होता, मी तो शर्ट घातला आणि कशी दिसते शर्ट, मला तर सवय झाली यांच्या कपड्यांची, काय वाटत नाही एवढा. आणि इथे आमची लगेच साफसफाई चालू झाली.
ओ सॉरी,
उद्या
ॲक्च्युली हे काय आलं ते दाखवते. हा माझा मोबाईलचा कवर आहे आणि तो <laughs> सारखा सारखा समोर येतोय. किती मेहनत ना ती.
आज फक्त जेवायलाच घरी आलो ना तेवढाच.
आणि मी पण इथे काढत होती पत्र्याने, एवढं काढून झाला. हे गेलेले काय काय आणायला गेलेले हो, पत्रा दुसरा.
पत्रा.
आणि मी काढून झाला, काढून झाल्यावर सांगतात गुड्डू तिथे सोपाई काढायची गरज नाही ना. हात लाल होईपर्यंत घासला.
वे हे बघ, दोन लाद्या साफ करायला 15 मिनिटं पण चकाचक निघतं ना.
चकाचक निघते. त्यांना मी बोलली मगाशी त्यांना घासायला सांगा.
असं घे.
असं घे.
घिसल घिसल.
<laughs> एकदम लादी अशी माखलेली आहे, म्हणजे कलर वगैरे पडलेला आहे पेंटिंग करताना. आणि टीव्हीला
तेव्हा अजून घाण होती ना, त्यांना समजलं नसेल.
काय?
तेव्हा अजून घाण होती ना, म्हणून त्यांना समजलं नसेल.
हां हां, धूळ वगैरे होती, त्यांना समजलं नाही. आणि मस्त आम्ही गाणी ऐकत ऐकत काम करतोय. तिथे होम थिएटर, इथे TV, <laughs> इथे Pankaj Thakur आणि इथे भक्ती ठाकूर.
इकडे AC आणि
आणि अजून काय, इथे आमचा एनर्जी ड्रिंक. <laughs> करा करा करा, मी पण करते आता.
बाबा.
ॲक्च्युली मी करतच होती पण मी ब्लॉग घेण्यासाठी उठली.
येस. आणि आता पूर्ण सलूनची सजावट होणार आहे थोड्याच वेळात.
हो, म्हणजे जो सामान वगैरे आम्ही आणलाय तो आम्ही लावणार आहोत.
लावणार आहोत.
आणि उद्या सकाळी त्यावेळी दम देऊन ठेवलाय गुड्डू, उद्या सकाळी 5 वाजता.
5 वाजता उठ.
ना मुन्ना ना, ऐसे मत कर.
ना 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 ना.
सकाळी 5 वाजता उठायचे आणि रात्री तर 100% जागरण होणार आहे आमचे आज.
हो, 101%.
101%. चला मी पण घेते करायला, मी पण घेते करायला.
घे ना.
तर तुमच्या एकट्यांच्या हातून तर होणार नाही.
नाही थांब, काय करायला लागेल माहितीये? पहिले आहे ना सगळं हे साफ करते ना, सोपा आहे. बरोबर ना?
तुम्ही मला बोलले असते तर घरात नवीन झाडू होती न वापरलेली, ती आणली असती इथे झाडायला.
ना असू दे.
मला वाटलं त्यांनी धुतला ना, तर आता गरज नाही लागणार.
थांब थांब थांब. नाही, आपल्याला आपल्याला करायला लागतं नाही.
ये तो बहुत गंदा हो गया. द्या मी झाडते. अरे तुम्ही दोन दोन माणसं लागले आणि मी एकटीने आणला असता.
अरे बाबा, वन मॅन शो काय सांगू नको कोणाला.
मग एकटीने आणला असता, दोघं दोघं लागल्यान.
काय करतं माहिती आता? इथं मध्ये टिपॉय छोटा, त्याच्यावर कुंडी
कुंडी
ना. येस.
अंडी बंडी कुंडी.
ओके आहे ना?
मग काय?
मग काय, मला वाटलं बसून बघताय का?
नाही, बसून बघला आम्ही.
बसून बिसून सगळा
दोन फेऱ्या झाल्या सोबत.
तुम्ही गेलेले काय?
एसी लावू.
एसी लाव, एसी लाव.
गरम झालं एसीला.
धुलीचे पाहिजे मी उडत ना.
हो, ती खेचते, खेचून घेते.
म्हणून तो बोलला धूल असेल तेव्हा एसी बंद कर.
जुगाड.
15,000 येते.
काय भाऊनी दम दिला भाऊ, लगे ताकद दाखवली नाही. मी हाय तोवर सामान काढून घ्या.
उगाच तुम्ही थकला असतात. या बघा कसा वजनदार काम आहे.
वजन तर तरी पण एकदम हलक्या ह्याच्यात घेतलाय.
हलक्यातच.
ये ये होई ना बाद. कसला दम दिला, मी हाय तोवर करून घ्या.
हो.
एवढाच होता तो पण काढायचा आहे ना. हो, काय घाई आहे काय?
हे वोडका आणि रवा केक.
रवा.
रवा केक काय?
रवा केक, रवा केक. पद्धतशीर सामान असतो ना.
अर्धा भाऊ अर्धा पिशवीन घुसलेला.
काय काय सेम वाटते ना तो, काय फरक नाही वाटत.
तर मस्तपैकी आम्ही सामान लावून घेतो.
सामान लावतो सर्व लेटेस्ट.
काय?
New brand.
कंचा कंचा कंचा.
Latest, latest, latest.
गले को टांगे या भारी आहे. गले को टांगे.
दाढी दाढी दाढी.
भारी आहे आयटम.
हे काय आहे?
स्ट्रेटनिंग.
ओ माझी.
पहिला मान तुम्हाला.
पहिला बाबा तूच बाबा. काय
नको मला, माझ्या ऑलरेडी स्ट्रेट आहेत.
तुला काय करायचं आहे ते कर.
ओ.
हे बघ कलर.
सगळं असं होता ना खाली, मी होतो काय?
नाही तर काय काय समजत नाही ना असं. ओ, तू काय ते बघ.
<laughs> त्या होताला कसा बरा वाटेल. चल.
पसरवाचा काम तुम्ही करा.
हा.
रथाचं काम आम्ही करा.
तो तिकडेच आहे, तिकडे हा.
हे सगळं आता खाली खाली दिसतंय. यो थोड्याच वेळात सगळं म्हणजे सामान लागणार आहे इथे.
सब नया.
नया है वह.
हा, किती मशीन घेतले त्यांनी.
हे ट्रिमर किती घेतलं?
मसाज.
काय मसाज? मसाजर.
मसाज डोक्याची.
अच्छा, यायला लागेल एक दिवसाआड.
मग.
मसाज करायला काय भाऊ?
चला, बसा, कोण बसतंय? पहिला मान बोलला.
पहिला मान.
या या बुरुंगल्या कापा भाऊ.
बशील बाबा मी. हे बघ मसाज.
नवरत्न.
कायच्या या.
कैच्या ध्यान काय?
कायच्या या.
साधा काम नाही काय.
पावडर लावा.
मी ना खाकी.
तर इथं डेली वापरायचं हो.
मी मला पण काढून द्या. त्या काय आहे?
वॅक्स.
वॅक्स.
हे खास आपल्या दोघांना आणलाय.
स्पा.
हा. त्याला सांगलं एक एक्स्ट्राच घे.
एवढूसा?
या या इथं लागेल.
तो ते एवढूसाच घेतला स्पाचा.
तो होईल दोघांना आरामात. तुला अर्धा संपल तो.
<laughs> चलो, मी पण लावते आता सामान सामान.
सामान सामान.
आणि इथे
याच्या मागे ठेव.
याच्या मागं खुला आहे सगळा.
मम्मीसांचं आगमन झालेलं आहे.
याच्या मागूनच कनेक्शन घ्यायचं, खुला आहे सगळा.
ओपन आहे ना, मग ती टाकी तिथे ठेवायची, टाकी तिथे ठेवायची ना.
कसं करत आहे? शी तुमकी उडली.
तर गाईज पूस ना मग.
शी झाली तरी.
मग तर गाईज, हो तू एवढं काम करून असं हात आहे का?
हात बघ माझे, मी किती काम केलंय बघ.
माझं काम न करून पण हात तसाच आहे, सेम सेम.
आणि आता आमची पूर्ण रात्र याच्यावरच जाणार आहे, नाही का हो?
हा.
हो ओ.
ये बाबा, हा एकदाच हा, याला बोलतात इग्नोर.
Shut up.
ही आहे किंमत. काम कर चल.
हा. आणि आम्ही आता माळा बनवणार आहोत, माळा.
मग आता या सेमच आहे.
आम्ही आता तुझ्यावर का बोलले?
आणि गाईज फुलं गुड्डू सारखे आहे,
तुझा तोंड, तुझा तोंड आहे तसा तो फुल झाले. मॅचिंग मॅचिंग.
फुलासारखं झालंय. हा, आणि गुड्डूचा तोंड आहे असा हा झालाय पिचाकलेला.
हा काळा. हा.
काय कोणला?
मी का ना, मी कोण आहे इकडे?
कोण हो तू?
कोण आहे?
कोण हो तू? ए बाबा, लाद तो कपडा घे ना, या पुस, लादी पुस.
मागे ध्यान कर, मागे ध्यान कर. अरे पाहिलं. <laughs>
सगळी बी लागलं ना कामाला आणि तू कशाला उभा राहिले?
कामा करा, कामा करा.
हलकट हलकाट क्वालिटी. जा पप्पांना मदत कर.
आम्ही काम तुला काम कर.
माझे पप्पा काम करतात आणि तू मूर्ख.
काही वाटते असं बोलायला? माझे पप्पा काम करतात तर मी कॅमेरा घेऊन उभी आहे.
ए कौशन, मी करतो सापडते.
काय असं बाबाची
यो यो सामान लावला आम्ही आता, मगाशी लावत होतो तो सामान. अशा प्रकारे आम्ही लावलेला आहे.
पिंटू.
सगळ्यांना आता काय बाप्पा, सगळ्यांना आता असं वाटेल का मी नुसतं ब्लॉगच घेते. बाबा, मी पण काम करते.
या बघ.
जेव्हा ब्लॉग बंद असते तेव्हा मी काम करते.
अरे चष्मा दे
आणि मी आता माला करायला बसणार.
त्याला, नुसताच ब्लॉक करा.
आम्ही सगळी माला करायला बसणार आहोत.
मला पण नाही.
इतकं मारलंस काय? सकाळचा
चटणी
<laughs>
पण बदला आहे माझा, लक्षात
जेवू ना.
येस डॅडी,
ठेव.
पाप्यात चाल आणि पातोऱ्या बनव.
डॅडी. <laughs>
रात्रीचे वाजले 2:30.
2:30 वाजला ना, 2:30.
सकाळचे.
आणि इथं बघा कामा करायची तर जेवायला नुसतं ढोसाला लागते त्याला, ढोश्या.
आठ बघितलं ना काही, बघितलं ना काही, रात्रीचा 2:30 वाजता आत्ताच दिमान जेवायला दिलं.
हलकड्या. आम्ही जेवून जमाना झाला.
अरे सगळी दुनिया बोलली तरी बहीण भावंड अगदीच तुम्ही केला रो नाही, याच्याशी मजा येत नाही.
मग बहीण भावंडांचा प्रेम असतेच नाही का?
हा.
मग
पड्या होता.
मी दुसरी ना, मी घरात तरी असलो ना, बघितलं ना तरी सांगतो नको ए एवढा मोर उभे बारीक आहे.
सकाळी 5 वाजता उठायचं आहे, वाजलं 2:30.
2:30 वाजल्या ना आता या काय जागरण करायची आज.
जुगाड.
पप्पानी घेतले फिटिंग करीत.
घेऊन आले आम्ही. तेच आई बाबा आहेत काय रे बा.
सगळी काम करताना सगळी सगळी तो एकटा जेवून आहे बसले. सोप्याला पोण परशील वाट्या.
त्याच्या पोटात एवढा लोक आणला रात्रभरात तवरा याच्या ट्रॉफिक मधनं त्याला भूक नाही लागली.
हो ना, बघितलं ना कसा भक्तीला कसा इग्नोर केला मी.
असं काम करा.
पण एवढं आहे बाकी तोंड बांधून नाही आली आम्ही हा का.
मी आलो आलो.
चक्की चालूच होती आमची, या खा त्या खा.
हा का तवाच कर सगळी जेवल्यानंतर.
मम्मी मम्मी कुठे बसलेली इथं?
आता काय करते माहिती आहे?
नाही खाल्ला खाल्ला.
आता काय करते माहिती आहे? अशी एक चपाती खाते ना, झोपते ना घोरत, लागेल सकाळची उठते.
आपण खाता ना पोटात पण खाणारे दुसरे असतात ना ग, पोटात पण खाणारे दुसरे असतात ना जंतू, आपण खातो का
मग हो ना, जंतू.
नाही.
मग भूक कशामुळे लागतं आपल्याला? मग
पॉइंट आहे मावशी, पॉइंट आहे. मम्मी जे तोंडा डोल्यावर झोपलेलीच दिसते ती, झोपेलाच चेहरा दिसतोय.
बाकी आहे मग आता काय करायचं,
पप्पा
ते लपवतच नाहीये.
लपतच नाही काय रे बा,
लपतच नाही.
लपतच नाही. चला
जे आहे ते आहे.
काय हावरे असाल हो तुम्ही.
पण काही असू दे, देवाच्या कृपाने काही असू दे, पण मी नाती कोती नात जावई ये ते एवढंच भगवंताने मला दाखवलंय आणि अजून दाखवतात आणि दाखवतील.
आवरे नाही, 3 वाजता जेवते. असं
हातपाय सुखी असले तर धावेन बोलवाल तर.
किती वाजले? सकाळचे 5 वाजले. 6 सप्टेंबर उगवला.
काही नाही केलं तरी पण तुम्ही नुसतं बसून तुझून टाइमपास केले.
माझ्या ब्लॉग मध्ये दिसेल मी किती काम केलेलं.
फुलांच तो भलेच तुम्ही तुझे व्लॉगला चालू करायला भलेच काम करायला घेतले.
जेवढं मी काम केलं मी सगळं मागतो दाखवले.
काच पुसले ना नाटक करते.
कुठली काच पुसले?
ई
एक काच पुसले ना, एक काच फोडले सांग ना.
मग आवडील खोटे बोलते ना आप्पा.
हलकट हलकाट क्वालिटी. चला इथे आमचा थोडासा काम म्हणजे थोडासा बाकी राहिले, बाकी सगळा झाला. हे थोडासा सेटअप करायचा.
बोलती अशी जशी का स्वतःनेच केले.
ए मिनीच केलं, शहाणपण नको करूया. पिवल्या मला मिनीच बनवल्या.
तो मोठ्या मोठ्या काय पाहिजे.
त्याने पप्पा आल्यापासून एक काच पुसले ना, तो थर्माकोल घेतले, थर्माकोलच्या खेळत बसले. <laughs> नाही जे नाही जे नाही जे. चला सकाळचे 5 वाजले तरी पण आमचं काम चाललेलंच आहे, चाललेलंच आहे. आणि कोणलाच झोप नाही. या सगळं धुवायला घेतला आता. आणि पप्पानी केलाय तोरण, किती भारी वाटते तोरण.
चालू काम आहे.
चालू काम आहे अजून, अजून व्हायचंय, फिनिशिंग बाकी आहे, ती उद्याच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसेल. आणि इकडे सगळा साफसफाई मम्मीने मम्मी आपलं यांचं झाड आहे, इकडचं झाड आहे.
मम्मीची नाही, सगळं भरायला लागेल इकडं.
हा हे साफ करायला लागेल, नाही साफ करायला लागेल आपण.
लोक येतील कोणीतरी. पाहुणे
घे मी धुवूया मग आपण फटाफट. काय
सांग, एक घेऊ दोन तीन घेऊ कसं?
तिथं गॅप आहे पप्पा, तिथे लागतील.
इथे इथे.
पंक्ती सलून. लोकांची सकाळ झाली, लोक निघाली कामाला, आमच्या अजून रात्र संपत नाही. आम्ही 5 जण, पप्पा मम्मी भाई मम्मी मावशी मी, आम्ही 5 जण इथे जागी. तिकडे दीदी आणि पायल त्या दोघी जणी जागी ना मम्मी, त्या तिकडे आलूवड्या करतात आणि त्या पण जागे आहेत, आम्ही पण जागी आहोत. हे आत्ता गेले म्हणजे एक तास झालं हे गेले झोपायला, कारण अख्खा दिवस धावपळ होती ना मम्मी. मम्मी सुटून
मग सगळ्यांची
टाइम कसा निघून गेला काहीच समजला नाही. चला आता हे आपण धुवून मस्तपैकी रांगोळी काढू आणि ती रांगोळी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसेल.
त्या उचल मावशी खटकाला.
आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, ते पण आपल्या ओपनिंगच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.